आपण तिथं आता था इथं थांबलेले हे गाव सोनीजवळा सोनीजवळा शिंदेवाडी सुवाडगाव ही रस्ता आणि आपण पाहतो माझं तिथं पुलाची गरज आहे ही जी नदी आहे नदीचा एवढा मोठा प्रवाह येऊन तिथं रहदारीचं जी आहे ती बंद झालेली आहे गावातली एक महागच्या आठ ते दहा दिवसापूर्वी शेतकरी दरवर्षी स्वतः वर्गणी पट्टी करतात आणि नळ्या आणणे आणि त्यांना ग्रामपंचायत ह्या वेळेस आता दहा दिवसापूर्वी त्यांनी एक नळ्या विकत आणल्या आणि इथं टाकल्या ग्रामपंचायतनं सहकार्य म्हणून त्यांना बाकीचं सब मटेरियल जी आहे ती पूर्ण दिलं मुरुमासल ती व्यवस्थित करून दिलं त्यांना पण रातोरात एवढा पाऊस झाला की ते पावसात ती नळ्या आणि ते सगळं मटेरियल वाहून गेलं बरं ह्याच्यावर ही मलमपट्टी आहे शेतकऱ्याची दरवर्षी कारण यांची आवाज ना इथलं स्थानिकचे कुणी लोकप्रतिनिधी असतील या गटाचे जिल्हा परिषद सदस्य असतील पंचायत समिती सदस्य असतील येणं मतं मागणं गुलाल घेणं आणि विसरून जाणं दरवेळेसची हीच कथा आहे ह्यांच्या भाग्यात हा रस्ता नाही असं इतकं कदरून गेले शेतकरी आज बघा शाळेचा दिवस आहे आणि निमगाव ह्या रस्त्यानं आज चालतंय दळणवळचा एवढा महत्त्वाचा रस्ता आहे ह्याला दहा खेडे जोडलेले आहेत ह्या रस्त्याला पण आमची मागणी या व्हिडिओद्वारे एवढीच आहे की जी लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी याची दखल घ्यावी आणि ही तात्काळ मंजूर करावा आम्ही शेतकऱ्याचं हितासाठी आणि ह्या गोरगरीब लोक जे आपले त्यांचं उपजीविका शेतीवर आहे अगर असाच पाऊस राहिला आणि लेकरं जे आहेत शाळेत येणारे कोणी पेशंट असतील अगर काही बी अडचणी येत ना मग ये आज त्यांना आज येता येत नाही ना केंद्र येता आहे ना ह्या गावाच्या बाहेर पडता येतं आज तुम्ही बघता ना बॅकग्राऊंडमध्ये बघा तुम्ही काय हालत झालेली त्याच्यामुळं आमची मागणी आहे की तात्काळ एक महिन्याच्या ती मंजुरी करून हे काम थडीच लागाय मार्गी लागाय पाहिजे आम्ही उद्या रिसर शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही आदरणीय तहसीलदार साहेबांना निवेदन देऊ फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच लोकप्रतिनिधी जर बघितलं तर तुम्हाला ही जी अवस्था आहे सोनीजवळ्यातल्या या रस्त्याची आणि इथं लागणाऱ्या पुलाची आज किती गरज आहे किती आवश्यकता आहे हे समजून घ्या आणि लवकरात लवकर ह्याच्यावर तोडगा का काढा अन... आता आपण मग ती नदीला पूल किती आवश्यक आहे ते आपण जनतेला दाखविलं आणि प्रशासनाला एक दुसरं दाखवायचं आहे आम्हाला की बा त्याच रस्त्यानं एक पन्नास फूट जर पुढे आला ती संबंधित शेतकऱ्याची हिर आहे आणि कोण आलेली नदी आहे आता ही एक पहिलं हिरच्या एक जबरदस्त रस्ता होता एक पंधरा फुटाचा पण ते हिर ढासळत ढासळत आज असं झालंय त्यांचं मिलन व्हायला आता ही दोन्ही एक व्हायला एक तीन ते चार फुटाचंच अंतर आहे आता ही व फुलबी झालं उद्या भविष्यात आणि ही जर प्रश्न नाही सॉल्व्ह झाला तर किती लोकांचा बळी जाईल ही सांगता येत नाही आज ह्या रस्त्याहून फक्त सिनियर सिटीजनच म्हणजे ज्येष्ठ नागरिकच चलत नाहीत तर शाळेतील लेकर आहेत वयोवृद्ध माणसं आहेत जर उद्या ही नदी आणि ह्या ही जाता येता आता ही जर बळी गेला तर ह्याला जबाबदार कोण आहे आणि जर असाच मोठा पाऊस आला तर उद्या तुम्हाला एक फुटाचं सुद्धा अंतर दिसणार नाही आज ही अवस्था आहे त्याच्यामुळं प्रशासनानं याची गंभीर दखल घ्यावी आणि तात्काळ आम्हाला सोनीजवळा मधीजी नागरिकाचा आज प्रश्न एकदम भेडसावत आहे की दळणवळणचा रस्ताच बंद पडलेला आहे आज निमा गाव ह्या रस्त्यावर आज पूर्ण निर्भर आहे आज तिथं पूल पाहिजे आणि तात्काळ प्रशासनाला या व्हिडिओ मात व्हिडिओच्या माध्यमातून माझं सांगणं आहे की तात्काळ ह्याच्यावर उपाय काढून ती संबंधित वीर बुदावंच लागल समजा आणि नदीला सुद्धा व्यवस्थित काय इथून एक संरक्षण भिंत देता आली तर संरक्षण भिंत सुद्धा द्यावा लागल आणि तात्काळ ही रस्ता जळणवळणसाठी सुरू कर करून द्यावा लागल पण जर अशीच बघायची भूमिका संबंधित लोकप्रतिनिधीने आणि प्रशासनानं जर ठेवली तर नक्कीच बळी गेल्यासच तुम्हाला कुणाचं अपघातानं काय मरण जर झालं दगावलं तर तुम्हाला जर जाग येत असत तर मग आमचा ना इलाज आहे आम्ही लोकशाही माध्यमातून उद्या तहसीलदार साहेबांना निवेदन देऊ पण जर येत्या दहा दिवसात त्याच्यावर काही मार्ग नाही काढला तर लोकशाही पद्धतीनं आम्ही तीव्र आंदोलन करू धन्यवाद

हिर आणि नदी एकच होऊन जाते ही जाता येताच येत नाही माणसाला लग। कुणालाच अकराला जाता येत नाही ना कुणाला <~~ग brewer> <स्कुछ> जाता येत आता येतेच बांधकाम कुठं गेले कुठून कुठवर इकडून नदी ना सगळ्यात वापरले हिरपून माणसाला जाता येतच येत नाही बांधकाम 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 कुठं गेलंय की ढासळ कुठंशी कुठं हिर गेली कुठंशी ती विहीर नाही राहिली तळ झालं तळ पाईपलाईन येत मला असं बांधकाम बघा ही कुठं आहे आणि ही कुठवर फाटलंय आहे काही ही पुन्हा धनेगावची पाईपलाईन ना इथून पाण्याची येवजा नाही दोन ताबुक्याला आणि ह्याचा प्रकार हे झालेला आहे त्याच्यावर शी लवकर निर्णय घ्यावं आहे